राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अठ्ठावीस जून रोजी महायुती सरकारचा अतिरिक्त अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना लागू करण्यात येणार आहे, अशी घोषणा त्यांनी केली. या योजनेअंतर्गत राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सुमारे बावन्न लाखाहून अधिक कुटुंबांना दरवर्षी तीन तीन गॅस सिलेंडर मोफत करून दिले जाणार आहेत. पाच सदस्यांच्या कुटुंबाला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जातील. महाराष्ट्राच्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात अनेक महत्त्वाच्या घोषणांचा समावेश करण्यात आला आहे. त्यातील एक महत्त्वाची घोषणा म्हणजे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना. या योजनेअंतर्गत पाच सदस्यांच्या कुटुंबाला दरवर्षी तीन मोफत गॅस सिलेंडर मिळणार आहेत. दरम्यान महाराष्ट्रात यावर्षी ऑक्टोबरमध्ये निवडणुका होणार आहेत. त्याआधीच महाराष्ट्र सरकारने जनतेला हितासाठी एकामागून एक योजना सुरू करत आहे. काय आहे मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना, काय आहे याचा उद्देश, ते पाहूया. महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पाच सदस्यांच्या कुटुंबाला आता वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जातील. राज्यातील गरीब आणि गरजू लोकांना अन्न सुरक्षा देणे हा या योजनेमागचा उद्देश आहे. राज्यातील दुर्बल घटकातील लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करता याव्यात यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून गरीब कुटुंबांना आर्थिक सहाय्य दिले जाईल. त्यातून ते त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करू शकतील. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार गरीब कमी करण्यासाठी, सामान्य लोकांचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करत आहे. स्वस्त दरात पौष्टिक अन्नपदार्थ उपलब्ध करून देऊन नागरिकांचे आरोग्य सुधारण्याचा प्रयत्नही सरकार यातून करणार आहे. तसेच या योजनेतून गरीब लोकांना अन्न सामुग्री बाजारभावापेक्षा खूपच कमी किमतीत मिळेल. तांदूळ, गहू आणि इतर जीवनावश्यक अन्नपदार्थ लाभार्थ्यांना परवडणाऱ्या दरात पुरवेल जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती पात्रता आवश्यक आहे ते आपण बघूया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी लोकांनाच या योजनेचा लाभ घेता येईल. लाभार्थ्याकडे वैध शिधापत्रिका असणे आवश्यक आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील रहिवासीच घेऊ शकतात. लाभार्थ्याचे वार्षिक उत्पन्न हे शासनाने ठरवून दिलेल्या उत्पन्न मर्यादेत असावे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत आता पाच सदस्यांच्या कुटुंबाला वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर दिले.